आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्कॉलरशिपचे क्लासेस घेणार आहोत, परंतु त्याआधी आपण सुट्टीमध्ये थोडे तेवढे शॉर्ट व्हिडिओ किंवा 5-10 मिनिटाचे लाँग व्हिडिओ अपलोड करणार आहोत, जेणेकरून तुम्ही सुट्टीचे एन्जॉय करताना थोडं बहुत 5, 10, 15 मिनटं जेवढा तुम्हाला वेळ भेटेल त्यामध्ये तुम्ही काहीतरी चार गोष्टी शिकाल या अपेक्षेनं आपण हे व्हिडिओ बनवत आहे. परंतु आपण 15 जूननंतर आपली रेग्युलर स्कॉलरशिप पाचवीची बॅच सुरू होणार आहे. पूर्णपणे मोफत असणार, A to Z syllabus cover केलं जाणार. आणि जर तुम्ही पूर्ण लेक्चर्स वगैरे केले आणि जसं सांगतोय त्या प्रकारे अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये यश देखील मिळणार आहे. तर आता मी प्रथमतः माझी ओळख करून देतो, कारण की आपले 4-5 व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु आपलं अजून इतकं इंटरॅक्शन झालेलं नाही. तर माझं नाव आहे ओंकार सर, ठीक आहे, एक सेकंद, ओंकार सर. त्यानंतर माझं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे MA D.Ed, MA D.Ed. त्यानंतर मी जे TET आणि CTET या दोन्ही एक्झाम जे की टीचर बनण्यासाठी आवश्यक असतात त्या क्वालिफाय आहे फर्स्ट अटेम्प्टमध्ये, ठीक आहे. त्यासोबतच मी MPSCचा देखील विद्यार्थी आहे. मी MPSC कंबाईनसाठी प्रिपरेशन करतो. माझं फर्स्ट अटेम्प्ट झालेला आहे, त्याचा रिझल्ट येणं अजून बाकी, ठीक आहे. तर आता मी माझा इंट्रो दिलेला आहे, तुम्ही तुमच्याबद्दलची माहिती मला सांगा, तुमचं नाव आणि तुमचं गाव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर ठीक आहे, आता आपण हा प्रश्न पाहूया. आता इथं प्रश्न पहा, तुम्हाला या सर्वांची ॲडिशन करायला सांगितली, तर तुम्हाला पहिल्यांदा यामध्ये व्हॅल्यू काढून घ्यावी लागेल. तर आपण आता त्रिकोणाची व्हॅल्यू काढून घेऊ. टोटल किती भाग आहेत? 3. हां, त्यातला डार्क केलेला किती भाग आहे? 1. त्यानंतर इथं रेक्टँगलमध्ये डार्क केलेले भाग जे आहेत ते वरती घ्यायचे, अंशात घ्यायचे, 3 आहेत डार्क केले आणि टोटल 7 भाग आहेत. त्यानंतर सर्कलचं पण तसंच घ्यायचं, डार्क केलेले भाग 3 आणि टोटल भाग 4, ठीक आहे. तर आता तुम्हाला याचं पाहायला गेलं तर तुम्हाला या सर्वांचा लसावी काढायचा आहे. तर तुम्हाला एक सिंपल पद्धत सांगतो. जर असे गणित असतील ना, आम्हाला 3, ठीक आहे, 3 गुणुले 7 गुणुले 4 करायचं, जास्त विचार करायचा ना, ठीक आहे. 7 2 7 त्रिक 21 84 याचं आन्सर येतं. तर 84 म्हणजे या सर्वांची जर ॲडिशन करायची झाली तर तुम्हाला आधी सगळा छेद जो आहे प्रत्येकाचा तो समान करून घ्यावा लागतो. मग तुम्ही जर या छेदांचा जर गुणाकार केला ना, तुम्ही इझिली छेद समान करून घेऊ शकता. आता इथं छेद जर समान करायचं म्हणलं तर इथं व्हॅल्यू येत आहे 84, ठीक आहे.
हां, आता मग 84 व्हॅल्यू येत आहे. मग तर आता वरच्या संख्येला पण त्या संख्येनं गुणावं लागतं ना. मग आता 3ला कितीनं गुणल्यानंतर काय, मी काय म्हणतोय नीट लक्ष द्या, 3ला कितीनं गुणल्यानंतर व्हॅल्यू 84 येते. 3 2 6 2, जर 3ला 28नं गुणलं तर व्हॅल्यू जी येणार आहे ती 84 येणार आहे. त्यामुळं 28. आणि त्यानंतर 7ला कितीनं गुणल्यानंतर त्याची व्हॅल्यू 84 येणार आहे, तर 7ला 14नं गुणल्यानंतर त्याची व्हॅल्यू जी असणार आहे ती 84 येणार आहे. ठीक आहे. मग इथं किती, बरोबर, मग इथं वरच्या संख्येला त्या 12नं गुणाकार करून घ्यायचा. त्यानंतर बघा इथं आहे 4. त्यानंतर 84ला 4ला कितीनं गुणल्यानंतर त्याची व्हॅल्यू 84 येणार आहे, तर 21नं गुणल्यानंतर मग 21 गुणुले 3 करा. 21 गुणुले 3 केल्यानंतर तुम्हाला जी संख्या मिळणार आहे ती 63 आहे. आणि छेद आपण समान करून घेतलेला आहे तो आहे टोटल 84. मग आता यांची सिंपल ॲडिशन करायची. यांची ॲडिशन केल्यानंतर 3 4 7 127 डिवायडेड बाय 84 म्हणजे छेदात 84. तर असा कोणता पर्याय दिसतोय का तुम्हाला? तर असा पर्याय आहे 1 नंबरचा, 127 छेदात 84. तर पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा देखील नंबर बसेल आणि तुमच्या मित्राचा देखील नंबर बसेल. तर ठीक आहे, आपण आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांनी उन्हाळी सुट्टीची मजा घ्या. आणि आपण जो होमवर्क वगैरे आज काही होमवर्क देत नाही मी, परंतु उद्यापासून थोडा थोडा होमवर्क द्यायला आपण चालू करणार आहोत. तो होमवर्क देखील करत जावा. धन्यवाद.